camlin प्रस्तुत मोठ्यांचे बालपण हा कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रात आकाशवाणीवर 15 ते 20 वर्षांपूर्वी प्रसारित झाला होता. त्या कार्यक्रमात त्या त्या क्षेत्रातल्या अनेक मोठ्या नावाजलेल्या मान्यवर व्यक्तींनी त्यांचं बालपण कसं गेलं याबद्दलच्या गोष्टी सांगितल्या होत्या. रसिकांच्या आग्रहास्तव camlin मोठ्यांचे बालपण हा कार्यक्रम आम्ही BMJ on AIR या आमच्या चॅनलवर podcast करत आहोत. याचा जरूर आस्वाद घ्या.
मारामारी दंगा मस्ती अभ्यास आणि खेळ, लहानपणी तरी मिळत असे का मोठ्यांना हा वेळ? अरे आमच्या बालपणीच्या गमती आता ऐका सारे, तुमच्यासारखे आम्ही होतो छोटे हसरे तारे. camlin मोठ्यांचे बालपण, camlin मोठ्यांचे बालपण.
नमस्कार मंडळी, camlin मोठ्यांचं बालपण या कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. Twinkle twinkle little star, how I wonder what you are ही कविता आपण सगळ्यांनी आपल्या बालपणी नक्कीच ऐकली असेल. तर हा चमचमणारा छोटासा तारा त्याची सर्व भावंड या अवकाशात कशी, कुठे, काय काय करतात याचा सखोल अभ्यास ज्या व्यक्तीने केला आहे ती व्यक्ती म्हणजे सुप्रसिद्ध अभ्यासक, लेखक आणि ॲस्ट्रोफिजिसिस्ट पद्मविभूषण डॉक्टर जयंत नारळीकर. science फिक्शनला एका वेगळ्या स्तरावर नेऊन ठेवणाऱ्या डॉक्टर जयंत नारळीकर यांच्याशी आज आपण आपल्या camlin मोठ्यांचं बालपण या कार्यक्रमात गप्पा मारूया आणि त्यांच्याशी संवाद साधणार आहेत सुधीर गाडगीळ.
नमस्कार. camlin मोठ्यांचं बालपण ह्या कार्यक्रमामध्ये आज आपलं बालपण सांगण्यासाठी स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत आंतरराष्ट्रीय ख्यातीचे शास्त्रज्ञ डॉक्टर जयंत नारळीकर. मी डॉक्टर नारळीकरांचं camlin परिवाराच्या वतीनं मनापासून स्वागत करतो. नमस्कार.
धन्यवाद.
मला वाटतं आपलं बरचसं बालपण हे बनारसकडे गेलं ना?
बरोबर. माझे वडील बनारस हिंदू युनिव्हर्सिटीमध्ये गणिताचे प्राध्यापक होते. लहानपणापासून, काही महिन्याचं वय असल्यापासून मी बनारसमध्येच वाढलो.
हां हां हां.
तिथंच शाळेत गेलो. पहिली डिग्री पण तिथल्याच युनिव्हर्सिटीत मिळाली.
तुम्ही बनारसमध्ये सगळं सुरुवातीचा काळ जाऊन सुद्धा तुमचं मराठी इतकं उत्तम कसं काय टिकलं?
त्यावेळी आमच्या घरी मराठी बोललं जायचं लहानपणी, त्यामुळं मराठी कानावर सतत पडायचं आणि आम्ही मराठीतच आईवडिलांशी बोलायचो.
हां हां.
अर्थात घराबाहेर किंवा नोकर लोकांशी वगैरे हिंदीमध्ये संभाषण व्हायचं, त्यामुळं हिंदीमध्येही आम्हाला बोलायचा सराव होता. आम्हाला म्हणजे मला आणि माझ्या धाकट्या भावाला.
बर.
त्यामुळं मी असं म्हणू शकतो की मराठी ही कधी विसरली नाही. फक्त काही लोकांना असं जाणवतं की माझ्या मराठीवर हिंदीचा प्रभाव आहे.
हां
माझ्या वडिलांचा छंद पुस्तकं गोळा करण्याचा होता, त्यामुळं आमच्या घरात ठिकठिकाणी पुस्तकांची कपाटं किंवा मोकळी पुस्तकं अशी दिसायची.
हां. बर
तर लहानपणाची एक आठवण म्हणजे मी आणि माझा भाऊ आम्ही लॉंग जम्पची प्रॅक्टिस करत होतो.
बर.
असंच वय 3-4 वर्षाचं असेल आणि एकदम माझी उडी अपेक्षेपेक्षा लांब पल्ल्याची ठरली, परंतु तिथं पुस्तकाचं काचेचं कपाट होतं, त्याच्यात माझा पाय गेला आणि काच फुटली, पायात शिरली, रक्त वगैरे आलं आणि मग हॉस्पिटलमध्ये नेऊन ते सगळ्या काचाचे तुकडे काढणं म्हणजे पुष्कळ आठवण राहील असा तो प्रसंग होता.
बर. तुम्ही स्वतः त्या काळामध्ये आई वडिलांशी धरलेला कुठला विशेष हट्ट असा होता का काही? का काय ते जे काही सांगतील, देतील, करतील त्याच्यात समाधानी होतात?
नाही, हट्ट आमचे असायचे खेळण्याच्या उपकरणांच्या बाबतीत.
बर.
शाळेत गेल्यावर क्रिकेटची गोडी लागली.
हा.
आमच्या घरी जागा पुष्कळ होती, त्यामुळं बाहेर जाऊन कुठं ग्राउंडवर खेळायची गरज नसायची.
बर.
घरामध्येच स्टम्प्स वगैरे ठोकून आम्ही खेळू शकत होतो.
खेळता यायचं.
आणि मला आठवतंय, ज्या वडिलांनी जेव्हा क्रिकेटचा संपूर्ण सेट आणून दिला तेव्हा त्यांनी काही प्राइजेस पण जाहीर केली की खेळताना जर लेग स्टंप किंवा ऑफ स्टंप बॉलिंग करताना पाडली तर 1 रुपया मिळेल आणि मिडल स्टंप पाडली तर 5 रुपये मिळतील.
हा. <laughs> बर. बर.
आणि त्या काळी अर्थात रुपयाची किंमतही पुष्कळ होती, त्यामुळे असे चांदीचे रुपये आम्ही मधून मधून मिळवायचो.
खूप होती. साधारणपणे घरी लहानपणी बहुतांशी कोणालाही काही द्यायचं झालं तर त्यासाठी तुला परीक्षेत इतके इतके मार्क पडले तर आणून देईन अशीच लालूच बहुतांशी घरांमध्ये घातली जाते. आपल्याकडची स्थिती काय होती नेमकी?
नाही, मला तसं परीक्षेचं बंधन नव्हतं की म्हणजे इतके मार्क मिळायला पाहिजेत, कारण माझा तसा पहिला नंबर यायचा. एक प्रसंग असा झाला की ज्यामुळं आमच्यावरती काही रिस्ट्रिक्शन्स आले असून, तर त्याचं कारण असं की नारायणराव व्यास, पंडित नारायणराव व्यास संगीतज्ञ, ते माझ्या वडिलांचे लहानपणापासूनचे मित्र.
हा. हो हो हो.
ते आमच्या घरी यायचे तेव्हा खूप गप्पा मारून आम्हाला गार करायचे, वेगवेगळे प्रसंग कसे घडले त्यांच्या एकंदर जीवनात ते सांगायचे.
बर.
त्यामुळे एकदा आम्हाला असं समजलं की व्यास मामा येणार आहेत, आम्ही त्यांना मामा म्हणायचो. तर ते आले, त्या नेहमीप्रमाणे आमच्याशी बोलले वगैरे, परंतु नंतर त्यांनी आईवडिलांना एकत्र बोलवून काही त्यांची मतं सांगितली की त्यांनी म्हटलं की ही मुलं फार परावलंबी आहेत, सगळं आई त्यांचं काम करते, हे स्वतःचं स्वतः काही करत नाहीत आणि हे अभ्यास केव्हा करतात हेही आम्हाला पाहायला मिळत नाही की अमुक एक वेळी अभ्यास करतात, तर तुम्ही त्यांना स्वावलंबी करा आणि त्यांना नियमानं रोज 4 तास अभ्यास करायला लावा, असा सल्ला माझ्या आईवडिलांना दिला.
हम्म. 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 बर. वडिलांची.
तर मग वडिलांनी सांगितलं ठीक आहे, सकाळी 5 वाजता उठायचं आणि अभ्यासाला सुरुवात करायची. तसंच स्वावलंबन म्हणजे स्वतःचा बिछाना स्वतः गुंडाळून ठेवायचा वगैरे, जे जे काही स्वतःची कामं आम्ही करत नव्हतो.
हम्म. हा.
तर या दोन्ही गोष्टींचा मला नंतर पुष्कळ फायदा झाला की जेव्हा परदेशी राहत होतो तेव्हा तिथे स्वावलंबनावरतीच अवलंबून राहावं लागतं.
हा. हो हो हो,
नियमानं सगळं अभ्यास, ज्याला आपण टाइम मॅनेजमेंट म्हणतो, त्याचं महत्त्वही पडतं.
करावा लागतो. हो. तर आपलं आजोळ कोल्हापूर का?
माझे आईचे वडील हुजूर बाजार त्यांचं आडनाव, म्हणजे पूर्वीच श्रीखंडे आडनाव, परंतु तिथल्या कोल्हापूर दरबारमध्ये ते हुजुरांचा बाजार बघायचे असं म्हणायचं, म्हणून ते त्यांना किताब मिळालेला होता, तो लावायचे.
बरोबर. बर. हां हां. बर बर.
तर त्यांचा मोठा वाडा होता भेंडे गल्लीमध्ये.
तिथे कधी कोल्हापूर विरुद्ध बनारस अशी वादविवाद वगैरे काही जुंपायचे का भावंडांमध्ये?
<laughs> ते भाव खाण्याची पद्धत म्हणजे तिकडं गेल्यावरती त्यांना सांगायचं की लंगडा आंबा हा तुम्ही जोपर्यंत चाखला नाही तोपर्यंत तुम्ही काही आंब्याबद्दल बोलू शकत नाही.
<laughs> हा हा.
हापूसपेक्षा लंगडा चांगला असं आम्ही तिथं सांगायचो. तिथून परत आलो की आमच्या बनारसमधल्या मित्रांना आम्ही सांगायचो हापूस हा खरा आंबा.
आंबा.
आणि <laughs> त्यामुळे दोन्ही बाजूनी आम्ही भाव खात होतो योग्य ठिकाणी.
हा.
कोल्हापूर विरुद्ध बनारस असे वाद वेगवेगळ्या स्वरूपात व्हायचे.
त्या काळामध्ये बनारसमध्ये धार्मिक या दृष्टीने सुद्धा ते स्थान खूप मोठं समजलं जात होतं आणि आपली नंतरच्या टप्प्यावरची मतं लक्षात घेता ह्या मतांची विचाराची दिशा निर्माण व्हायला सुद्धा बालपण किंवा शाळा कॉलेजमधल्या काळामध्ये घरातल्यांच्या बरोबर झालेला संवाद हा काही उपयोगी पडलाय?
आता आमच्याकडं महाराष्ट्रातून पुष्कळ नामवंत लोक यायचे. त्यांचा एक उद्देश असायचा, गंगेत आंघोळ स्नान करायचं.
बरोबर बरोबर.
मादा अळतेकर, नासी फडके वगैरे असे मोठे साहित्यिक वगैरे येऊन गेलेले.
हो.
त्यांना आम्ही गंगातीरी घेऊन जायचो ते स्नान करून.
बर
परंतु आम्ही स्वतः कधी गंगेत स्नान केलं नाही, कारण आमच्या वडिलांची सुद्धा तीच धारणा होती की रिच्युअल्समध्ये त्यांचा विश्वास नव्हता.
बर. बरोबर.
पण मला हेही आठवत आहे की आईचा विश्वास थोडाफार होता रिच्युअल्समध्ये.
बर.
तर आता बनारसमध्ये संकटमोचन मंदिर आहे, आम्हाला तिथं घेऊन जायचं मधून मधून.
हां.
तर वडील बाहेर उभे राहायचे मंदिराच्या, येरझाऱ्या घालत.
हां हां.
एकंदर वातावरणही चांगलं शांत असायचं.
बर.
परंतु आई आम्हाला आत घेऊन मनोजवम मारुत तुल्य वेगम हे म्हणून घ्यायची, किंवा समोर रामाचं मंदिर आहे तिथं सुद्धा रामरक्षेतले आणखी काही भाग म्हणायचे. हे सगळं आमच्याकडून करून घेतलेलं होतं. त्यामुळं एकंदर आपली जी काही धार्मिक परंपरा आहे ती आम्हाला परिचय चांगला आहे, परंतु त्यातला जो एकंदर फिलॉसॉफिकल भाग आहे तो आम्हाला रुचतो.
हां. बरोबर. आहारी जाणं.
जो रिच्युअल्स आहे, कर्मकांडाचा आहे, तो नाही रुचत.
बरोबर बरोबर. ग्रह तारे आकाशातले ही सगळ्या गोष्टींविषयीचं कुतूहल नंतरच्या काळात निर्माण झालं का त्यावेळेपासून होतं काही?
त्यावेळी
का तशी काही पुस्तकं वगैरे वाचायला सुरुवात झाली होती?
नाही, त्यावेळी माफकच होतं. म्हणजे मधून मधून दुर्बीण कुठलं उपलब्ध असली तर बघायची सोय वगैरे असायची, ती मुद्दाम जाऊन बघायचो, अमुक ग्रह इथं दिसतो किंवा गुरुचे उपग्रह दिसतात वगैरे, थोड्या प्रमाणात होतं. परंतु माझं जास्त रुची ही गणितामध्ये त्यावेळी होती. पुढं केम्ब्रिजला गेल्यावर मी खगोलशास्त्राकडे जास्त वळलो.
शास्त्राकडे. तुमच्या बोलण्यामध्ये बालपणीच्या आठवणी सांगताना तुमच्या भावाचा उल्लेख बऱ्याचदा झाला. तुम्हा भावाभावांमध्ये कितपत स्पर्धा असायची अभ्यासाबाबत, खेळाबाबत, वस्तू एखाद्या आईवडिलांकडनं मिळवण्याबाबत?
एक स्पर्धा आमच्यामध्ये जी असायची की आंब्याचा सीझन सुरू झाला, पहिला आंबा कोण आधी खाणार, म्हणजे ते आंबे आल्यानंतर समजा मी शाळेतून येणार असलो आणि तो आधी आलेला असला, तो लगेच आंबा घेऊन खाऊन मग तर मला सांगेल पहिला आंबा मी खाल्ला वगैरे.
बर.
किंवा कुठले खेळ विकत घेतलेले असले तर हा खेळ त्याचा, हा खेळ माझा, जे काही असेल, एकाच दुसऱ्याला द्यायचं की नाही त्यावेळची जी आमची पॉलिटिकल सिच्युएशन असेल त्याच्यावरती ते अवलंबून असायचं.
हा हा हा. अभ्यास सोडून मनपूर्वक करावीशी वाटलेली गोष्ट कुठली होती त्या काळातली आणि ती करता आली का?
एक माझी आवड होती ती म्हणजे रहस्यकथा वाचायचं.
बर.
ती आईने शेरलॉक होम्स वगैरे ची दीक्षा दिलेली होती आणि मग पुढं हिंदीमध्ये काही अनुवाद यायचे, भाषांतर यायची इंग्रजी पुस्तकांचे, ते वाचायचे.
बर.
आम्ही जाऊन पुस्तकं विकत आणायचो, परंतु वडिलांची कंडिशन अशी असायची की तुमची वार्षिक परीक्षा पुरी झाल्याशिवाय तुम्ही ती पुस्तकं वाचायची नाहीत. ते आधी ठेवलेली असायची, केव्हा परीक्षा संपून आपण ती वाचतो असं वाटायचं.
हा. आता या टप्प्यावर आपल्या बालपणाकडे वळून बघितल्यानंतर तुम्हाला काही त्या त्या काळामध्ये लहानपणी म्हणून करण्याची गोष्ट एखादी राहून गेली असं वाटतं का? किंवा सर्वाधिक उत्तम आनंदाचा क्षण आपण त्या बालपणामध्ये एखादा अनुभवला? दोन्ही बाजू असू शकतात.
मी पोहायला शिकलो. ते पोहणं गंगेमध्ये अर्थात शक्यच नव्हतं, कारण ती मोठी नदी आहे आणि गर्दी खूप असते आणि एकंदर युनिव्हर्सिटीमध्ये असा स्विमिंग पूल नव्हता जिथं आम्ही शिकू शकतो.
हम्म. हम्म.
तेव्हा कोल्हापूरला आलोत की पंचगंगेमध्ये आमचे मामा आम्हाला शिकवायचे, परंतु ज्या किंचित नाखुशीनच आम्ही शिकलो आणि थोडंफार शिकलो, फक्त इथून तिथपर्यंत जायला आलं.
बर. हा.
तर आता असं वाटतं की पोहणं जास्त सिरियसली घ्यायला हवं होतं.
बर.
बनारसमध्ये सुद्धा सोय होऊ शकली असती जर आम्ही जास्त मनावर घेतलं असतं तर.
हम्म. हम्म.
आणि सगळ्यात आनंदाचा क्षण म्हणजे मी मॅट्रिकमध्ये जेव्हा पहिला आलो त्यावेळी माझ्या मामाने येऊन मला सांगितलं की तुझा पहिला नंबर आला.
हा.
तर मला खरंच वाटलं नाही. अर्थात अपेक्षा होती की यावा, परंतु खरोखर रिझल्ट लागला आणि नंबर आला, हां, असं म्हणतात.
बरोबर, तो सर्वात आनंदाचा क्षण. वा, तुम्ही बनारसपासून कोल्हापूरपर्यंतच्या सगळं तुमचं बालविश्व आता आठवणी तिथल्या उलगडत गेलात आणि या कार्यक्रमामध्ये सहभागी झालात. camlin परिवाराच्या वतीनं मी तुमचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
camlin प्रस्तुत मोठ्यांचे बालपण या कार्यक्रमाचे पुढचे भाग आम्ही पुढच्या आठवड्यात BMJ on AIR या आमच्या चॅनलवर podcast करणार आहोत. त्याच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकनवर क्लिक करा आणि आमचा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
camlin मोठ्यांचे बालपण. मारामारी दंगा मस्ती अभ्यास आणि खेळ, लहानपणी तरी मिळत असे का मोठ्यांना हा वेळ? अरे आमच्या बालपणीच्या गमती आता ऐका सारे, तुमच्यासारखे आम्हीही होतो छोटे हसरे तारे. camlin मोठ्यांचे बालपण.